हॅलो, नमस्कार मित्र हो. हे मंदिर आहे आमच्या गावचे, मिठगावणे गाव. आज देवळात भाविकांची तुरळक गर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. श्रीदेव अंजनेश्वर देवळामध्ये श्रावणी सोमवार असल्यामुळे भाविक आनंदाने श्रद्धेने येतात. तुम्ही पाहू शकता, महिला देवळाला प्रदक्षिणा घालताना दिसत आहेत. आजूबाजूच्या गावातून लोक येत असतात. श्रावणी सोमवार, शनिवार या दिवशी रात्री भजनाचा कार्यक्रम असतो. लोक उत्साहाने भाग घेतात कार्यक्रमामध्ये. आणि वातावरण खूप छान असते, त्यामुळे गावकऱ्यांच्या मनात उमंग असतो. देवळात येऊन देवाच्या चरणी मस्तक ठेवून आपल्या इच्छा आकांक्षा प्रकट करत असतात. हा मंदिरच्या बाहेरचा परिसर आहे. कार्तिक महिन्यात त्रिपुरी पौर्णिमेला देवाची मोठी जत्रा असते. तेव्हा इथे मोठा रोषणाई असते बाहेर, आत मंदिरामध्ये पण असते. एक छान वेगळं वातावरण असतं. अजून पुढे व्हिडिओमध्ये बघूया गावचे पावसाळी वातावरण. हे आमचे रमाकांत शेठ आहेत. गुरं चारा नेली होती माळ्यावरती, आता घेऊन चाललेत घरी. रमाकांत, तुझा व्हिडिओ घेतोय, हाय बोल.
चले लवकर चल, पाऊस धरून इलो आहे, घरी पळूया. डोंगराच्या कुशीत लपलेला, निसर्गाने सुंदर नटलेला असा आमचा गाव आहे. अशा माझ्या गावाबद्दल थोडीशी माहिती तुमच्यापर्यंत. तुम्ही पाहू शकता गावची घरे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. जी आता नवीन पिढी आहे, ज्यांना गावाबद्दल काही माहीत नसते, गावची घरे कशी असतात, काही घरे अजून कौलारू आहेत. सर्वसाधारण गावचे वातावरण बघून गावची ओढ लागल्याशिवाय राहणार नाही. फुलं कशी ताजी तवानी टवटवीत दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता.